नेर शहरातील काँग्रेस कमिटी कार्यालय येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती साजरी. आज दिनांक दोन ऑक्टोबरला नेर शहरातील काँग्रेस कमिटी कार्यालय येथे तालुका काँग्रेसच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष विनायकराव भेंडे, शहराध्यक्ष सत्यविजयभाऊ गुल्हाने, यवतमाळ जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष जफर एन खान सर, तालुका महिला काँग्रेस अध्यक्ष रत्नाताई मिसळे, नेर शहर युवक काँग्रेस अध्यक्ष शोहेब अब्रार खान, प्रभाकर मेश्राम यांच्यासह काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.